नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आहोत. आपण लवकरच याची अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
पुरस्कार देत आहोत. त्या निमित्ताने आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी डिस्ट्रिक्ट डायरेक्टर ऋषिकेश कुलकर्णी हे आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी त्यांना डॉक्टर चौधरी सर अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी गणपती पूजन करून घ्यायचं. अनिताताई आर सी सी अध्यक्षा, पुष्पांत जय जैन त्यांनी गणपती गणरायाच्या चरणी पुष्प अर्पण करून गणरायाची पूजा करायची आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. प्रदीप.
सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया पुढे व्यासपीठावर बसून घ्यायचंय. डॉक्टर साहेब, सर्वप्रथम मी रोटरी क्लब ऑफ गोल्डन तळेगाव दाभाडेच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं.
भेगडे मॅडम.
मी येत असतो नेहमी या ठिकाणी येणाऱ्या अडीअडचणींमध्ये आपण उभे असतो, सहकार्य करत असतो. त्या सहकार्याच्या भावनेतनंच आपल्याला डॉक्टर चौधरी यांनी आजच्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून त्यांनी आपल्याला सॉरी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून त्यांनी आपल्याला आज आमंत्रण दिलं आणि आपले अध्यक्ष गोल्डन रोटरी झाल्यानंतरचा हा पहिलाच ध्वजवंदनाचा कार्यक्रम आणि गोल्डन रोटरीचा सुद्धा हा पहिलाच कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याबद्दल मी डॉक्टर चौधरी यांचे आभार मानतो की असंच सहकार्य आपण इथून पुढे आम्हाला कराल, आम्ही सुद्धा आपणास निश्चित सहकार्य करू. यानंतर त्यानंतर सुजाता आणि दीक्षा यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया पुढे येऊन अनिता भेगडे यांचं आर सी सी अध्यक्ष
मॅडम या पुढं. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे गोल्डनच्या वतीने आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. Rotary club of golden Talegaon Dabhade यांना जो आज आपण ध्वजारोहणाचा अध्यक्ष म्हणून जो मान दिला, त्यामध्ये आपले प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व पदाधिकारी, चौधरी साहेब, पूनमजी आणि सगळेच आपले पदाधिकारी यांचं मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद.
इथला आपला आजचा हा ध्वजवंदनाचा कार्यक्रम झालेला आहे. भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य झाला. अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आपल्या स्वातंत्र्याला आणि आज एकोणऐंशीव्या वर्षाचा आपण हा या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम करत आहोत. रोटरी क्लब ऑफ गोल्डन तळेगाव दाभाडे असेल, आशा सेविका असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, रोटरी क्लब असेल आणि सर्व नागरिक बंधू भगिनींच्या वतीने आपण या ठिकाणी उत्साहामध्ये हा ध्वजारोहण या ठिकाणी साजरा केलेला आहे. या ठिकाणीचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. यानंतर आपला सांस्कृतिक कार्यक्रम हा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या हॉलमध्ये होणार आहे. कुणी हा कार्यक्रम संपल्याशिवाय जाऊ नये. सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी हॉलमध्ये स्थानापन्न व्हावं आणि कार्यक्रम झाल्यानंतर सर्व जेवढे तेवढे थोडं मागून घ्या ना इथं मधनं त्या ताईंना.
नाही नाही, आपका ते एक एक काढून घेते. गेले चार पाच वर्षापासून आपण त्यांच्या बरोबर व ते आपल्याबरोबर सामाजिक उपक्रमामध्ये भरपूर असं सहकार्य करतात, काम करतात. रोटरीबद्दल सांगायचं झालं तर रोटरीने गेल्या चार पाच वर्षामध्ये आपल्या आशाताई वर्कर असतील व इथला सर्व स्टाफ असतात आरोग्य केंद्राचा, त्यांच्याबरोबर अतिशय चांगले असे सामाजिक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. त्यामध्ये विशेष उल्लेख करायचा असेल तर दीपक फल्ले ज्यावेळेस अध्यक्ष होते रोटरीचे, त्यावेळेस त्यांना आपण रुग्णांसाठी इथं महिंद्रा महिंद्रा यांच्या सी एस आर मार्फत आपण त्यांना बेड प्रदान केलेले आहे. त्यानंतर आपण अध्यक्ष किरणजी ओसवाल यांच्या काळामध्ये आपण त्यांना चाळीस गाद्यांची व्यवस्था करून दिली इथे. त्यानंतर माझाही वाढदिवस इथं मागच्या वर्षी झाला, त्यावेळेस आपण या वास्तूला सुशोभीत करण्यासाठी आपण त्यांना झाडं प्रदान केली. अशा विविध कार्यक्रम करत असताना कोविडचा जर उल्लेख केला तर कोविडमध्ये सर्वात जास्ती आपल्या मावळ परिसरात लसीकरण जे झालं असेल तर ते आपल्या आरोग्य केंद्रामार्फत झालेले आहे. म्हणजे आपल्याच रोटरी मेंबरमधले जे डॉक्टर आहेत, उदाहरणार्थ डॉक्टर मेहता साहेब असतील किंवा धनश्री काळे असतील, असे आपले जे विविध डॉक्टर आहेत त्यांच्या कॅम्पवरती आपण आरोग्य म्हणजे आपले आर सी सीच्या महिला आहेत त्यांच्या माध्यमातून आपण भरमसाठ असं लसीकरण केलं आणि जेणेकरून त्यामुळं आपल्या जे कोविड धारक जे अँटीकोविड म्हणजे ज्यांना कोविड व्हावा नाही म्हणून आपण जे लसीकरण दिलं त्याचा भरपूर असा फायदा झाला. रोटरी क्लब नेहमीच सामाजिक उपक्रमामध्ये काम करते. आज आपण इथे विशेष करून ज्या आर सी सी महिलांनी काल कमीत कमी चार पाच तास जी अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, सर्वांना मला विनंती आहे की कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांनी रांगोळी नक्की बघा. मी आल्यानंतर ती रांगोळीचे फोटोजही घेतलेले आहेत की अतिशय सोबक अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली की कार्यक्रमाला जो उत्साह येतो तो त्या रांगोळीमुळे रांगोळीमुळे भरपूर असा उत्साह आलेला आहे. मी सर्वांचं, ज्यांनी रांगोळी काढली, ज्यांनी नाही काढली, ज्यांनी त्यांना मदत केली, अशा सर्वांचं अभिनंदन करतो. त्यानंतर आज आपण इथे आपल्या डिस्ट्रिक्टमधनं आवर्जून आपल्या म्हणजे काही एका दिवसाच्या आतमध्ये आपल्या शब्दाचा मान देऊन आपले डिस्ट्रिक्ट डायरेक्टर ऋषिकेश कुलकर्णी हे आपल्या प्रमुख पाहुणे म्हणून आज आपल्याला लाभलेले आहे. मी त्यांचाही मनापासून स्वागत करतो. तसेच आज आपल्या आज जो आपण नारी सन्मान पुरस्कार देणार आहे ते आपले पुष्पांजली जैन म्हणून आहेत. तर यांचा जो परिचय किंवा यांनी जे पराक्रम केलेला आहे किंवा यांनी जो स्त्री म्हणून घराच्या बाहेर पडून जो कर्तव्य करायचं असतं त्याचा उल्लेख किरणजी ओसवाल आपल्याला करूनच देतील. परंतु मी त्यांना आजच्या या त्यांना जो आपण अवॉर्ड देणार आहे, त्यांना जो आपण सन्मान करणार आहे त्याबद्दल त्यांना खूप खूप अभिनंदन करतो. की स्त्री काय असते, आज जर आपण विचार केला, आज आपण स्वातंत्र्याच्या एकोणऐंशी वर्षामध्ये आलेलो आहे, पदार्पण करतो, परंतु आज जर इथं पाहिलं, संख्या जर पाहिली तर पुरुषांपेक्षा स्त्रियांची संख्या जास्ती वाटते आणि तो मला खूप अभिमान आहे. म्हणजे मी माझ्या घरच्यांना, माझ्या मिसेसना, माझ्या मुलींना, मला दोन मुली, मी नेहमी सांगत असतो की तुम्ही बाहेर पडा तुम्ही, कारण येणारा काळ येणारा जो काळ आहे हा महिलांचाच असणार आहे. आणि आत्ता ते त्याचं प्रतीक आपल्याला दिसते की व्यासपीठावरती जरी आत्ता आम्ही असतो तर मला गॅरंटी आहे की पुढच्या येणाऱ्या काही काळामध्ये आहे ना आम्ही त्या बाजूला असणार आहे आणि महिला इथं नेतृत्व करत असणार आहे. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपल्या अनिता मॅडम म्हणा किंवा आपले जैन मॅडम म्हणा. आजच्या या शुभ दिवशी मी डॉक्टर साहेब चौधरी साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफला, कारण काल आम्ही जेव्हा इथं आलो त्यावेळेस आम्ही व्यवस्था पाहिली की त्यांनी.
सर्वप्रथम एकोणऐंशीव्या प्रजासत्ताक सॉरी स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते. आणि गेल्या वर्षी आपली म्हणजे आशा वर्कर आर सी सी गोल्डनमध्ये आपली सभासद म्हणून नोंदणी झाली. एक वर्षभरापासून आपण म्हणजे भरपूर कार्यक्रम घेतले. सर्वप्रथम आपण पी एस सीला वृक्षारोपण असलं तर भाऊंनी सांगितलं, संतोष भाऊंनी सांगितल्याप्रमाणे वृक्षारोपण असेल, आत्ताच आपण रिसेंटली डोळ्यांचं शिबिर असेल आणि रिसेंटली आपण प्लास्टिक मुक्त तळेगाव यासाठी आपण जनजागृती पर प्रभात फेरी म्हणजे फेरी काढली. अजून असंच म्हणजे बरेच कार्यक्रम आपण आशा वर्करसाठी म्हणा किंवा समाजासाठी आपण समाजोपयोगी कार्यक्रम रोटरी क्लबच्या माध्यमातून आपण करत आहोत. तसंच आपण आता सरांनी सांगितल्याप्रमाणे नारी शक्ती म्हणजे काय असते त्यांनी सांगितले आणि त्याचं सुंदर उदाहरण आमच्या आशा वर्करांनी त्या रांगोळीच्या पोर्ट्रेटमधून दिलेलं आहे. एक नारी जर म्हणजे जिवंत राहिली तर ती संपूर्ण घराचं कुटुंब म्हणजे संपूर्ण कुटुंब सांभाळते. त्याप्रमाणे घर सांभाळून ती बाहेर पडली, जसं ऑफिस, कार्यालय, आणखी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ती काम करते. म्हणजे प्रत्येक स्त्री जर स्वतः शिकली किंवा घरात ती जबाबदारी पेलते, त्याप्रमाणे बाहेरही जबाबदारी पेलते, समर्थपणे पेलते. म्हणून स्त्रियांचं भ्रूण हत्या आपण रोखण्याचं काम करतो. ह्या आमच्या आशा वर्कर असा मेसेज घरोघरी जाऊन देतात, जेणेकरून स्त्री जन्म वा स्त्री जन्म दर वाढेल. त्याचप्रमाणे आपण आत्ता सध्या अवयव डोनेशनचा सप्ताह चालू आहे. तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की सर्वांनी अवयवदान करण्यास म्हणजे अवयवदानासंदर्भात जे फॉर्म भरतो आपण ते भरावेत. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद. जय हिंद.
स्वागत. आज एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिवसानिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. रोटरी क्लब ऑफ गोल्डन तळेगाव यांचं पी एस सी तळेगावला नेहमीच सहकार्य असतो, मग तो वस्तू स्वरूपात असो, आर्थिक स्वरूपात असो. आणि सर्वात मोठा पाठिंबा, मानव सेवा ही ईश्वर सेवा आहे, हा जो ब्रीद वाक्य आहे, त्यासाठी त्यांचा आम्हाला नेहमी प्रोत्साहन असतो. मानव से सेवासाठी काही तुम्हाला लागत असेल तर ते तत्पर आमच्यासाठी तयार असतात. ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्यांच्यामुळेच आम्हाला आणि बाकी लोकांना, मी इथं काम करतो, मला पगार मिळतो. मी काही म्हणजे मला एक देवाने संधी दिली, माझ्या हातून काहीतरी मनुष्य सेवा होते, पण मी काही मोफत करत नाही. परंतु ओसवाल साहेब असो आणि पूर्ण रोटरी क्लब यांच्याकडून मला आणि माझ्या पूर्ण संपूर्ण स्टाफला मानवसेवा काय असते त्याच्यासाठी आम्हाला भरपूर प्रोत्साहन मिळतो. आणि ती जी गोष्ट आहे त्याचं जेवढं वर्णन करावं तेवढं कमी आहे. हे म्हणून.